नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेच्या सोबत एक उत्तम ट्रेड डील व्हावं हा भारताचा प्रयत्न आहे, परंतु राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 9 जुलैची जी डेडलाईन दिलेली आहे त्याच्या आधी कसंबसं हे डील उरकण्याचा भारत कोणताही प्रयत्न करत नाही आहे. भारत कोणत्याही प्रकारे उतावीळपणा दाखवत नाही आहे. देशहिताच्या दृष्टीने एक चांगलं डील होईल याच्यासाठी भारत गंभीरपणे आणि शांतपणे एक एक पाऊल टाकतोय. 2 दिवसापूर्वी व्हाईट हाऊसमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं होतं की चीनच्या सोबत अमेरिकेचं डील झालेलं आहे, भारताशी लवकरच डील होईल असा आशावाद ट्रम्प यांनी व्यक्त केला होता. या डीलमध्ये काही प्रमुख अडथळे आहेत. कृषी, डेअरी, कुटीर उद्योग याच्या संदर्भात दोन्ही शिष्टमंडळांची जी भूमिका आहे ती वेगवेगळी आहे आणि डेटाच्या बाबत सुद्धा हीच परिस्थिती आहे. भारतीयांचा डेटा ही America आणि अमेरिकन कंपनीच्या दृष्टीने सोन्याची खाण आहे. या डेटाचा वापरसुद्धा होऊ शकतो आणि दुरुपयोगसुद्धा होऊ शकतो आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अर्थात AIच्या जगामध्ये डेटा ही चावी बनलेली आहे. 2 दिवसापूर्वी डोनाल्ड ट्रम्प व्हाईट हाऊसमध्ये त्यांच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा बिग ब्युटिफुल बिलाबद्दल बोलत होते आणि त्यावेळी बोलताना त्यांनी चीनबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितलं की चीनच्या सोबत आपलं डील झालेलं आहे. ते असं म्हणाले की जगातल्या सगळ्या देशांशी डील करण्याची आमची अजिबात इच्छा नाही आहे, परंतु भारत हा मोठा देश आहे आणि भारताबरोबर लवकरच एखादं मोठं डील होऊ शकतं. America आणि भारत यांच्यामध्ये डीलसाठी ज्या वाटाघाटी सुरू आहेत त्याच्यामध्ये डेटाबाबत अमेरिकेची जी भूमिका आहे ती भारताला मान्य नाही आहे. हा डेटा फ्री फ्लोईंग असावा अशी अमेरिकेची भूमिका आहे आणि अमेरिकेची ही भूमिका भारताला मान्य नाही आहे, कारण ही भूमिका भारताच्या हिताची नाही आहे. अमेरिकेला भारतीयांच्या डेटावर कब्जा हवा आहे. तुम्ही मोबाईलवर, तुम्ही लॅपटॉपवर जेव्हा एखादं ॲप डाउनलोड करता तेव्हा तुम्हाला बरीच माहिती द्यावी लागते. तुमचं नाव सांगावं लागतं, तुमचा ईमेल ID द्यावा लागतो, तुमचा मोबाईल नंबर द्यावा लागतो, अनेकदा तुमचा पत्तासुद्धा द्यावा लागतो. फेसबुक किंवा ट्विटरवर तुम्ही तुमची जी मतं व्यक्त करत असता त्या मतांच्या माध्यमातून तुम्ही तुमची आवडनिवड जाहीर करत असता, तुम्ही तुमचा राजकीय कल जाहीर करत असता, तुम्ही तुमची विचारधारा काय आहे हे उघड करून सगळ्या जगाला सांगत असता आणि ही जी माहिती आहे ती माहिती अत्यंत महत्त्वाची असते. ही माहिती कंपन्यांच्या दृष्टीने सोन्याची खाण असते. ब्रिटिश गणितज्ञ क्लीव हम्बी यांनी एक विधान केलेलं आहे. हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. ते असं म्हणतात की डेटा is new oil. म्हणजे एकेकाळी तेलाने जो आखाती देशांमध्ये चमत्कार केलेला होता, त्या देशांचं अर्थकारण बदललं होतं, ती क्षमता डेटामध्ये आहे असं मत हम्बी यांनी व्यक्त केलेलं आहे. आजच्या जगावर AIचा पगडा आहे, उद्याच्या जगावर AIने ताबा मिळवलेला असेल. हा जो कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रकार आहे, ही कृत्रिम बुद्धिमत्ता आकाशातून पडत नाही. तुमच्या मेंदूचं उदाहरण देतो. तुमचा मेंदू कसा काय काम करतो? तुमच्या मेंदूमध्ये माहितीचा साठा जमा केलेला असतो आणि या माहितीचा वापर करण्याची क्षमता तुमच्या मेंदूमध्ये असते. तुम्ही जे ज्ञान मिळवलेलं आहे, तुमचे जे पूर्वानुभव आहेत, त्याच्या आधारावर मेंदू माहितीचं विश्लेषण करत असतो आणि त्या माहितीचा वापर करत असतो.
AI तंत्रसुद्धा असंच काम करतं. कृत्रिम बुद्धिमत्तासुद्धा अशा प्रकारे काम करत असते. AIचा वापर कशा प्रकारे होतो? AIचा वापर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लागते ती म्हणजे तुमच्याकडे माहितीचा ढीग असावा लागतो. AIच्या माध्यमातून या माहितीचं विश्लेषण केलं जातं आणि त्याच्या आधारावर निष्कर्ष काढले जातात. याचा अर्थ ज्याच्याकडे हा माहितीचा ढीग असेल तो AIच्या प्रांतामध्ये उंच उडी घेणार. भारतीयांचा जो डेटा आहे तो खूप मोठा डेटा आहे आणि या डेटावर भारतीयांचा अधिकार असेल तरच ही झेप शक्य आहे. म्हणूनच भारतीयांचा हा जो डेटा आहे तो एक स्ट्रॅटेजिक रिसोर्स आहे असं भारताने जाहीर केलेलं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कॅमेरा असतो, तुमच्या मोबाईलमध्ये मायक्रोफोन असतो, तुमच्या लॅपटॉपमध्ये सुद्धा असतो. म्हणजे तुमचा मोबाईल, तुमचा लॅपटॉप 24 तास तुमच्याकडे बघत असतो, तुम्हाला ऐकत असतो. जेव्हा तुम्ही या मोबाईलमध्ये एखाद्या गोष्टीचा सर्च करता, एखादी वस्तू शोधता, तशा प्रकारच्या वस्तूंच्या जाहिराती तुमच्यासमोर नाचायला लागतात आणि या जाहिराती अशा प्रकारे असतात ज्या तुम्हाला आवडणाऱ्या असतात, तुमच्या खिशाला परवडणाऱ्या असतात. गुगल असो, मायक्रोसॉफ्ट असो, ॲमेझॉन असो, एक्स असो किंवा फेसबुक असो, या सगळ्यांकडे तुमचा प्रचंड मोठा डेटा आहे आणि या डेटाचा वापर करून तुमच्या डोक्यावर जाहिरातींचा मारा करण्यात येत असतो. भारतीयांचा मोठा डेटा या सगळ्या कंपन्यांकडे आहे आणि या कंपन्यांकडून याचा वापरसुद्धा होत असतो. भारताने अशा प्रकारचे कायदे केलेले आहेत की या वापरावर आता नियंत्रण आलेले आहेत आणि हे नियंत्रण अमेरिकेला अजिबात नको आहे. कारण ज्या कंपन्यांची मी नावं घेतली त्या सगळ्या कंपन्या अमेरिकी कंपन्या आहेत. अमेरिकेला भारताचा डेटा वापरायचा आहे, त्यांना भारतात कमाई करायची आहे आणि या कमाईवर करसुद्धा भरायचा नाही आहे. आणि त्याच्यामुळे भारत आणि अमेरिकेची जी शिष्टमंडळ आहेत ती या मुद्द्यावर प्रचंड भिडताना दिसत आहेत. या मुद्द्यावर त्यांचं एकमत होत नाही आहे असं चित्र दिसतंय. डिजिटल प्रांतातसुद्धा भारताला सार्वभौमत्व हवं आहे. भारताने हे डिजिटल सार्वभौमत्व आपलं तत्त्व म्हणून मान्य केलेलं आहे. रिझर्व्ह बँकेने नियम बनवलेला आहे की भारतीयांचा जो डेटा आहे तो विदेशी कंपन्यांना भारताच्या बाहेर नेता येणार नाही आहे. तुमच्या आधार कार्डवर जो डेटा आहे तो भारताच्या बाहेर नेण्यास बंदी आहे. तुमच्या आरोग्याचा जो डेटा आहे तो भारताच्या बाहेर नेण्यास बंदी आहे. आपल्या IT कंपन्यांना संरक्षण मिळालं पाहिजे हे भारताचं धोरण आहे. फ्री फ्लोईंग डेटा ही अमेरिकेची भूमिका आहे आणि ही भूमिका भारताला मान्य नाही आहे. आवश्यक तेवढाच डेटा ट्रान्सफर करा, सरसकट डेटा ट्रान्सफर करण्याची गरज नाही आहे. ही भूमिका भारताने घेतलेली आहे. पूर्वी फेसबुक किंवा एक्स म्हणजे पूर्वीचं ट्विटर या कंपन्या त्यांच्याकडे असलेल्या भारतीयांचा डेटा कसा वापरतात, तो कोणाला शेअर करतात याच्याबाबत अजिबात पारदर्शकता नव्हती. परंतु नंतर भारताने कायद्याचा बडगा उगारला. तुमचा डेटा आणि आमची कमाई ही जी या कंपन्यांची भूमिका होती ती भारताने पूर्णपणे अमान्य केली. तुम्हाला जर भारतीयांचा डेटा वापरायचा असेल तर तो भारतीय कायद्याच्या अंतर्गत वापरावा लागेल हे भारताने स्पष्ट केलं.
सुरुवातीला या कंपन्यांनी थोडी नाटकं केली, परंतु आता भारताने जी चौकट आखून दिलेली आहे त्याच चौकटीमध्ये या कंपन्यांना काम करावं लागतं आहे. या सगळ्या विदेशी कंपन्यांना भारत सरकारने सांगितलं की तुम्हाला भारतातला जर डेटा वापरायचा असेल तर त्याच्यासाठी भारतामध्ये तुम्हाला डेटा सेंटर उभारावं लागेल. आता डेटा सेंटर हा अत्यंत खर्चिक विषय आहे, प्रचंड खर्च करावा लागतो आणि त्याच्यामुळे सुरुवातीला या कंपन्यांनी नाकं मुरडली, परंतु भारत सरकारने सक्ती केल्यामुळे त्यांना हे करणं भाग पडलं, त्यांना हा खर्च करणं भाग पडलं. आता त्याचा फायदा काय झालेला आहे की भारताचा डेटा आता भारतामध्ये राहतो आहे, त्या डेटावर भारत सरकारचं नियंत्रण आहे आणि भारताच्या संमतीशिवाय या कंपन्यांना हा डेटा वाटेल तसा वापरता येत नाही आहे. तुम्ही फेसबुक, एक्स, व्हॉट्सअप, यूट्यूब हे जे अमेरिकी कंपन्यांचे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ते काही काळ वापरलेत की तुमचा धर्म कोणता, तुमची भाषा कोणती, तुमचा वयोगट कोणता, तुमची जात कोणती, तुमची आर्थिक क्षमता कितपत आहे, ही सगळी माहिती या कंपन्यांकडे जाते आणि या माहितीचा वापर होऊ शकतो तुमच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्यासाठी. कारण या सगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर बहुतेक जण आपली राजकीय मतं व्यक्त करत असतात, नियमितपणे व्यक्त करत असतात, अत्यंत प्रभावीपणे व्यक्त करत असतात. त्यामुळे तुमचा राजकीय कल साधारणपणे काय आहे हे या कंपन्यांच्या सहज लक्षात येतं आणि त्याचा वापर करून देशाच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न एकतर या कंपन्या थेट करू शकतात किंवा एखाद्या राजकीय पक्षाला किंवा राजकीय गटाला ही माहिती विकली जाऊ शकते. अशा प्रकारचा वापर बहुधा झालेला आहे. बहुचर्चित केम्ब्रिज ॲनालिटिकाचं प्रकरण आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तर थेट मेटावर आरोप केले होते आणि नंतर मेटाने ही बाब जाहीरपणे मान्यसुद्धा केली होती. या कंपन्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करू शकतात, त्यांच्याकडे असलेल्या माहितीचा त्या कंपन्यांच्या मार्फत किंवा काही लोकांच्या मार्फत निश्चितपणे वापर होऊ शकतो. आणि अमेरिकेचा तर अत्यंत आवडता धंदा आहे देशादेशांमध्ये सत्तापालट करणं आणि हा गेम खूप सोपा आहे. एकदा का माहितीचा हा खजिना तुमच्या ताब्यात आला की मग नरेटिव्ह निर्माण करणं सोपी गोष्ट बनते. पैशाचं वाटप करायचं, काही NGOना हाताशी धरायचं आणि नरेटिव्ह वॉर सुरू करायचं. आणि त्याचे परिणाम आपण अनेक देशामध्ये बघितलेले आहेत. आपण बांगलादेशमध्ये काय झालं ते पाहिलेलं आहे, सिरियामध्ये काय झालं ते आपण पाहिलेलं आहे. आणि एका बाजूला लष्करी ताकदीचा वापर करताना दुसऱ्या बाजूला सोशल मीडियाचा सुद्धा शस्त्र म्हणून वापर केल्याची उदाहरणं कमी नाही आहेत. आणि त्यामुळेच अमेरिकेने धोरण ठरवलेलं आहे की फ्री फ्लोईंग डेटा म्हणजे एका देशाच्या डेटाचा वापर दुसरा देशसुद्धा करू शकतो आणि भारताला अजिबात मान्य नाही आहे. कारण डेटा ही दुधारी तलवार आहे आणि आपणच आपल्या हाताने ही दुधारी तलवार दुसऱ्याच्या हातात सोपवायची याच्यासारखा मूर्खपणा नाही आहे. आणि त्यामुळे भारताने अत्यंत दक्षतेची भूमिका घेतलेली आहे, सावधपणाची भूमिका घेतलेली आहे. या फ्री फ्लोईंग डेटाच्या मुद्द्यावर भारत अडून बसलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या मुद्द्यावर तडजोड करण्याची भारताची इच्छा नाही आहे. भारताच्या अमेरिकी शिष्टमंडळाच्या सोबत प्रदीर्घ वाटाघाटी सुरू आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांकडून, त्यांच्या कॉमर्स सेक्रेटरीकडून म्हणजे हावर्ड लुटनिक यांच्याकडून अनेकदा आक्रस्ताळी विधानं आली, परंतु भारताने एकाही विधानावर प्रतिक्रिया दिली नाही. लुटनिक असं म्हणाले होते की रशियाकडून भारत तेल विकत घेतो, हा सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे भारत आणि अमेरिकेच्या ट्रेड डीलमध्ये. भारताने दुर्लक्ष केलं. भारत 9 जुलैच्या डेडलाईनला सुद्धा फार मनावर घेत नाही आहे, या डेडलाईनचं दडपण घेत नाही आहे. भारत कोणतीही गोष्ट घाईघाईने करत नाही, उतावीळपणे करत नाही आहे. मी आधी म्हटल्याप्रमाणे भारत शांतपणे आणि गंभीरपणे एक एक पाऊल टाकतोय. आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे या संपूर्ण वाटाघाटीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. भारताची भूमिका अशी आहे की ट्रेड डील जर झालं तर ते दोन्ही देशाच्या फायद्याचं झालं पाहिजे. एकतर्फी ट्रेड डील होता कामा नये, भारतावर अन्याय होईल अशा प्रकारचं ट्रेड डील होता कामा नये, ही भारताची भूमिका आहे आणि भारत त्या भूमिकेवर ठाम राहिलेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे प्रचंड खुनशीसुद्धा आहेत आणि सनकीसुद्धा. ते कोणत्या प्रकारचा निर्णय घेतील, कोणत्या वेळी घेतील हे त्यांचं त्यांनाच माहिती असतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅनडाला खूप मोठा बांबू दिलेला आहे. कॅनडाच्या सोबत अमेरिकेच्या ज्या वाटाघाटी सुरू होत्या त्या वाटाघाटी पूर्णपणे फिसकटलेल्या आहेत. त्याचं कारणसुद्धा हेच आहे की कारण अमेरिकेकडून काही अशा अटी कॅनडाच्या माथी मारण्याचा प्रयत्न होत होता ज्या कॅनडाला मान्य नव्हत्या. म्हणजे ज्या सोशल मीडियाच्या कंपन्यांचा मगाशी मी उल्लेख केला त्या कंपन्यांवर कॅनडाने डिजिटल टॅक्स लावलेला आहे आणि हा टॅक्स अमेरिकेला अजिबात मान्य नाही आहे आणि हा टॅक्स हटवण्याला कॅनडाची तयारी नाही आहे. म्हणजे सगळ्या जगाला आश्चर्य वाटतंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी हे टेरिफ वॉर सुरुवातीला छेडलं कोणाच्या विरोधात, तर चीनच्या विरोधात, कारण चीन हा अमेरिकेच्या सोबत स्पर्धा करत होता आणि त्याच चीनबरोबर डोनाल्ड ट्रम्प पहिली डील करून मोकळे झाले, एक मोठी डील करून मोकळे झाले आणि त्यांनी ठोकलं आहे कोणाला, त्यांनी कॅनडाला ठोकलं आहे, जो त्यांचा अनेक वर्षांपासूनचा अत्यंत जवळचा सहकारी आहे, मित्र आहे. ट्रम्प यांनी चीनच्या गळ्यात गळे घातलेले आहेत आणि कॅनडाचा कार्यक्रम करून टाकलेला आहे. त्यामुळे भारताच्या संदर्भात ते नेमकी कोणती भूमिका घेतील, कोणता निर्णय घेतील हे या क्षणी सांगणं कठीण आहे. प्रदीर्घकाळ दोन्ही देशांमध्ये वाटाघाटी सुरू आहेत आणि या काळामध्ये भारताने भारताचा plan B, plan C, plan D निश्चितपणे तयार ठेवला असेल. या वाटाघाटी फिसकटतील हे गृहीत धरून भारताने हे अन्य प्लान सज्ज ठेवले असतील. भारत UKबरोबर वाटाघाटी करतोय. भारताने युरोपियन युनियनबरोबर सुद्धा या संदर्भात वाटाघाटी केलेल्या आहेत. या वाटाघाटी अर्थातच ट्रेड डीलच्या संदर्भात आहेत आणि या दोन्ही वाटाघाटी अंतिम टप्प्यात आहेत. या दोन्ही ट्रेड डील होतील अशी दाट शक्यता आहे आणि हाच भारताचा कदाचित प्लान बी असू शकतो. जर अमेरिकेबरोबर वाटाघाटी फिसकटल्या तर जगातल्या अन्य महत्त्वाच्या देशांशी भारत ट्रेड डील करेल आणि याच्यातून मार्ग काढेल अशा प्रकारची शक्यता या क्षणी तरी दिसते आहे. भारत हा जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश आहे, जगातील सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे, सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये भारताने आपली मातब्बरी गेल्या काही वर्षामध्ये सिद्ध केलेली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने या मातब्बरीची एक झलक सगळ्या जगाने पाहिलेली आहे. अशा देशाशी वाणिज्य क्षेत्रामध्ये वाटाघाटी जर अमेरिकेने फिसकटवल्या तर भारताचं थोडंसं कदाचित नुकसान होऊ शकेल, परंतु अमेरिकेचं सुद्धा खूप मोठं नुकसान होणार आहे आणि हे नुकसान एक उद्योजक म्हणून ट्रम्प निश्चितपणे होऊ देणार नाहीत अशी शक्यता आहे. कारण ट्रम्प हे सनकी जरी असले तरी ते उद्योजक आहेत, उद्योग क्षेत्रामध्ये अनेक वर्ष वावरलेले आहेत, उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी बरंच कमावलंसुद्धा आहे आणि गमावलंसुद्धा आहे.
80 वर्षाच्या ट्रम्पना खूप मोठा अनुभव आहे आणि त्यामुळे ते भारताशी पंगा घेण्याची शक्यता खूप कमी आहे. ट्रेड डीलवरून भारत आणि America या दोन देशामध्ये जी काही हाणामारी सुरू आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. डेटा हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय. ट्रेड डीलच्या संदर्भात जे काही होतं आहे ते येत्या 2-4 दिवसामध्ये, कदाचित उद्या परवासुद्धा जगाच्या समोर येऊ शकेल. भारत आणि America ही ट्रेड डील करण्यामध्ये यशस्वी ठरतात की नाही हे जगाला कळेल. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या संपूर्ण विषयावर तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.